मिझा शिफ कॉर्सकॉन बी टी एच एन विथ मायकलिक फ्रान्सिस फर्डीस शानू लोडे शेगल ॲट जस्ट राऊंड अबाउट टू थ्री डेज बॅक दे वॉज अ न्यूज बाय रवी धंगेकर पिंक पॉइंटिंग अगेन्स्ट वेरियस लीडर्स अँड ऑल असा रवी धनगेकर साहेब तुम्ही बोट उचलता आहे की दीपक भाऊ मानकर असा माणूस आहे काय, काय काय कांड होते हे होते तुमच्याकडे पुरावा काय पहिले द्या ना आम्ही तुम्हाला पुरावा देतो सुरेश कलमाडी साहेबचा त्याला तीन वर्ष ठेवलं होतं दिल्लीच्या जेलमध्ये कॉमनवेल्थ गेमचे इतक्या एशियन गेमचे पैसे खाल्ले होते आणि तुमचा पक्ष पहिलं बघा आणि तुमचे बॅकग्राऊंड स्वतःचा बघा आणि आमच्या नेतेवर तुम्ही बोटं उचलायचं नाही सगळा कांड आहे आमच्याकडे पेटी भरून कांड आहे तुम्ही तिकडे जगा मुसलमानच्या समाजची जगा खाल्लेली आहे ते बी आमच्याकडे पुरावा आणि तुम्ही पपचा म्हणले पपर् तुमची नेते बसले ना तेवारी मॅडम हे का पोलीस कंप्लेंट करत नाही की असे असे धंदे चालू आहे हे चालू आहे आणि आम्ही कोणाला ना सोडत नाही ते हायकोर्टने निर्देश दिलेला आहे तुमच्यावर कॉन्टम तर कोर्ट होणार आहे की तुम्ही म्हणले की कसे सुटले आम्ही सोडले तुम्ही पुरावा द्याला मला दीपक भाऊ मानकरच्याकडे असेल कोण खाली आज जात नाही आला तर माणूस काय करतोय त्याची अडचण सुट्टी आहे तुम्ही कोणाला मदत केली हे दाखवा ना आता तुम्ही पडले तुम्ही पूर्ण संप संपून जाणार आहे इलेक्शन मी थांबा लोकांना सगळ्यांना कळायला आहे असा माणूस आहे त्याचा पक्ष कोण असा अजितदादा पवारचा पक्ष आहे आम्ही काय तुम्हाला घाबरत नाही हे आमचे लोक आहे दीपक मानकर म्हणजे कुणाची शान आहे पुण्याची जान आहे गरिबांची जान आहे आणि जे तुम्हाला म्हणलं ना वेलकम आहे पार्टीमध्ये काय वेलकम नाही आहे तुम्हाला कोण असं ना मुबल कोणती पुढार पाहि पुढारी लोक आहे तुम्हाला वेलकम अरे तुम्ही आम्हाला डॅमेज करताय का पैसे देऊन चॅनलवाले बोलून काय बी बोलायचा अरे आमचे दीपोभाऊ मानकर म्हणजे एक नंबर आहे अरे कोथरूडला तू युद्ध थांब ना तुला माहीत पडणार इलेक्शन कसा होतं आहे आणि तू काय म्हणतो चंद्रकांत पाटील साहेबांसाठी अरे चंद्रकांत पाटील म्हणजे देवासारखा माणूस आहे सगळ्याला मदत करणारा माणूस आहे त्याला लोक म्हणतात चॉकलेट मॅन कोणी बी गेल्या पाहिजे माझे अडचण आहे चंद्रकांत पाटील साहेब तो पहिले चॉकलेट देतो इतका शानदार माणूस आहे तसा दीपक मानकर साहेब हे रात्री दोन वाजता जावा चार वाजता जा एक वाजता जावा तुमच्याबरोबर थांबणार आहे एकदम थांबणार आहे आम्ही काय तुम्हाला घाबरत नाही तू काय करा तर बोट उचल आमचा दीपक भाऊ म्हणजे एक नंबर आहे कोणाच्या का का लपडेमध्ये काय नाही आहे लोकांना काय अफवा उडायची पडलेली आहे की दीपक मानकर असं आहे तसं आहे आणि जे डबा वाटलेले तुझीकडे तुला इन्फॉर्मेशन देत आहे ना आमच्या पक्षाचे आहे कोठभर लोक हे घाबरत आहे आज इतका मोठा पक्ष झाला आहे पुणेमध्ये आणि किती आमदार आम्ही निवडून दिले आता कार्पोरेशनला बघ पूरा साफस करून टाकणार आणि तू काय कोण म्हणला आहे तुला वेलकम आहे आमच्याकडे काय वेलकम वेलकम नाही आहे तू आता आम्हाला ब्लॅकमेलिंग करतोय तो पुढे काय करणार उद्या दादाला ब्लॅकमेलिंग करणार तू माझी एकच एक रिक्वेस्ट आहे आणि हे बाया आलेत माझ्याकडे राष्ट्रवादीच्या बाया ते तयारीमध्ये आहे त्यांना माहीत आहे तुला धडा कशा शिकवणार तुला ती आमची करुणा मॅडम बोला मॅडम नमस्कार मी करुणा धोनी पुणेश्वर उपाध्यक्ष आम्ही दीपक भाऊ मानकर विरुद्ध एक पण शब्द ऐकून खपून घेणार नाही दीपक भाऊ मानकर आमचे देव आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर उभं आहे आणि जो पण त्यांच्या विरुद्ध काय पण बोलणार आहे आम्ही अजिबात खपून घेणार नाही आहे रवींद्र धंगेकर साहेब तुम्ही तुमचं जे आहे तो तुम्ही विषय तो जो विषय तुमची बोलता आहे ते विषयवर ठाम राहा जो विषय तुम्ही बोलताय ते वेगळं ठेवलं तुम्ही आणि आमच्या दीपक भावमानकर बोटं उचलता तुम्ही तुम्ही अजिबात असं करा तर तुमची हे नाही आहे तुम्ही अजिबात आम्ही खपून घेणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा धंगेकर साहेब आमची एकदम तयारी आहे तुमचे तुमच्याकडे यायला आणि ते जे शब्द वापरला तुम्ही प्रूव्ह करा काय हायकोर्टमध्ये असेच बसले का जज तुमच्यावर कॉन्टॅम होतो कोर्ट लावणार आहे आता आम्ही आम्ही दरखास्त करणार आहे स्वतः की तुम्ही असा म्हणजे कशा सुटता ते काय करताय ते तुमच्या विषय नाही आहे काय काय काळाबाजार आहे आम्हाला माहीत आहे दीड वर्षामध्ये तुम्ही होते ना आमदार काय काय केले आम्हाला सगळंच माहीत आहे एकच रिक्वेस्ट आहे परत करू नका आमची जे महिला सेना आहे लई डेंजर आहे तुम्हाला आता बायनी करोना ताईनी तुम्ही आव्हान केलंय पुढे बघा काय काय होतंय हे तर आता आमची फिल्मची पहिला स्टॉप तुम्हाला आहे आणि लास्ट स्टॉप कसा होणार तुम्ही बघून घ्या आणि तुमचे काय आहे ना तुमचे नेते त्यांचे धंदे चालू आहे सगळे बाजू ते बघा जाऊन कल्याणनगरला तुमचे पुढारी राहत आहे तिकडे का दरकात येत नाही पंपमध्ये दारूचे धंदे चालू आहे म्हणून का त्यांना पाकिट येत आहे आणि पोलिसवर बोटा उचलू नका पोलिसला सगळंच माहीत आहे कोण कसं आहे आणि सी पी साहेब काय करत नाही सी पी साहेब एक नंबर माणूस आहे त्यांना सगळं माहिती आहे सगळ्यांचे बॅकग्राऊंड काय आणि कोथरूड कोथूट को भाई मारण्यासाठी बोलू नका ते आतमध्ये गेले काय केले ते त्यांना माहिती आहे कसं बाहेर यायचं आहे आणि कोण कोणाला मदत करत नाही आणि तुम्ही इलेक्शनला धावा भा। ते जे भाई मारणार लोक तुम्हाला दाखवतील कसे तुम्ही निवडून येतात मी भाईला स्वतः सांगणार आहे की भाई हे आपल्या विरोधात लोक असं बोलत आहेत तुमचं काय झालं आहे ते तुमचं पर्सनल आहे आणि म्हणले असं झालं आहे ते झालं आहे तुम्ही आमचे पक्षमध्ये अजिबात बोलू नका आम्ही बघू चंद्रकांत पाटील साहेब बघू दीपक मानकर साहेब बघू आणि तुम्ही काय बोट उचलू नका तुम्ही किती साफ आहे पहिले बघा हा तुम्ही जावा बाथरूममध्ये स्वतः बघा आपण किती क्लीन आहे आणि कोण तुम्हाला बोटं देते आहे वेलकम कोण वेलकम नाही आहे तुम्ही ते वेलकम कोणी म्हणलं आहे त्याला विचारा मुनीर मिर्झा चीफ कस्टमर बी टी एस चॅनल विथ माय फ्रान्सिस फर्नांडीस शामोलुडे शेखल वाटे पुणे <laughs>